मेकअप केलेली प्राजक्ता आणि Instagram वरती बिनधास्त नॉन मेकअप आहे तशी लाईव्ह जाणारी प्राजक्ता, कधी असं ते, कारण खूप लोक असं म्हणतात ना की अरे मी आता ए- काय एफ बी लाईव्ह नाही करू शकत, इन्स्टा लाईव्ह नाही करू शकत, I am not decked up, but you you are very chill about it.
हां. हं. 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 Chill about it actually, कारण एका नाण्याला जशा दोन बाजू असतात तशा ह्या दोन बाजू आहेत की एक जी अ, माझं प्रोफेशन डिमांड करतं म्हणून एक फॅशनेबल असणं, एक डेक्टअप असणं, it is a need, it is demand of that profession. तुम्ही सोशल मीडियावर असणं आणि तुम्ही तसं प्रेझेंट होणं, तुम्ही डिझायरेबल असणं की गरज आहे. पण म्हणून तुम्ही आयुष्यात तसं असलं पाहिजे असं नाही. तर निळू फुले एवढे छान निगेटिव्ह कॅरेक्टर्स करायचे, पण किती गोड माणूस होता. डझंट मॅटर ते निगेटिव्ह भूमिका करतात, पण ते खऱ्या आयुष्यात कोण आहेत हे अतिशय भिन्न आहे ना. आणि उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव, प्रचंड समाजकार्य केलेल्या व्यक्ती आणि असे खूप आहेत म्हणजे माणसं.
खूप काम समाजासाठी, प्रचंड काम.
अं, तर पुन्हा एकदा मी अ, माझं प्रोफेशन म्हणून अ, मी ज्या गोष्टी करते तो प्रोफेशनचा भाग म्हणून करते, पण मी खऱ्या आयुष्यात given a choice absolutely cotton salwar कुर्तामध्ये दिवस घालवीन, विदाऊट मेकअप, वेणी घालून अशी आहे मी. अतिशय रुक्ष आ- आयुष्य जगते हे तुम्हाला माहिती असेल तर. अतिशय सोपं साधं वरण भात तूप is my favourite dish. <laughs>